इकडे तिकडे करू नका, ज्यांना माझ्यासोबत राहायचंय त्यांनी माझ्यासोबत राहा, अन्यथा तिकडे जा. आता फक्त माझं ऐकायचं, इतरांचं नाही, असा दमच अजितदादांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलाय.
सध्या जवळपास सगळे गावं झालेली आहेत.
त्याचवेळी आपण बारामतीतून लाखोंच्या मताधिक्याने कसे निवडून येतो त्याचीही उदाहरणं अजित पवारांनी दिली.
फक्त सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत एक निवेदन दादांना आणि त्यानंतर Dada या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
तर शरद पवारांचं नाव न घेता अजित पवारांनी टोलेही लगावले.
अतुल जगताप, उपसरपंच श्री.
तुम्ही सगळेजण ज्या पद्धतीनं माझ्याबरोबर आहात, मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं की आता थोडंसं कठोर भूमिका ही तुम्हाला घ्यावी लागेल. इकडं पण तिकडं पण तसलं चालणार नाही. ज्याला माझ्याबरोबर राहायचं त्यांनी माझ्याबरोबर राहा. त्याच्या संदर्भामध्ये मी कामामध्ये कमी पडणार नाही आणि ज्यांना इतर ठिकाणी जायचं तो तुमचा अधिकार आहे, पण इकडं पण जायचं इकडं पण जायचं. सांगतो मला ते तोंडपाठ आहे म्हणून सदुसष्टला ज्यावेळेस नवीन नेतृत्व इथं आलं त्यावेळेस सतरा हजारांनी निवडून आलं, बहात्तरला चौतीस हजारांनी आलं, अठ्याहत्तरला पुन्हा मला वाटतं अठरा हजारांनी आलं, विजयराव मोरे उभे होते, जनता पक्षाची लाट होती. नंतर वीसला ऐंशीला ऐंशीला पुन्हा पंचवीस हजारांनी आलं, चोपडे उभे होते, इंदिरा गांधींनी सभा टी सी कॉलेजला घेतलेली होती. त्याच्यानंतर पंच्याऐंशीच्या नंतर चौऱ्याऐंशीच्या नंतर पंच्याऐंशीच्या नंतर नव्वदला सभा झाला, इलेक्शन झालं.